वारी म्हणजे काय? वारी म्हणजे चालणं नाही. वारी म्हणजे पंढरीची ओढ आहे. वारी म्हणजे डोळ्यात पाणी आणि ओठांवर विठ्ठल. वारी म्हणजे थकलेल्या पायांना उभं करणारी श्रद्धा आणि दर क्षणाला ज्ञानोबा तुकाराम म्हणत पुढं जाणारी भक्ती. वारी म्हणजे जात, धर्म, रंग, वय काहीही न पाहता फक्त एकाच विठोबाच्या पावलांवर सगळं अर्पण करणं.
वारी म्हणजे शरीर चालतं, पण मन तरंगतं. कधी पावसात भिजतं, कधी उन्हात भाजतं, पण मनात एकच गुंज, mauli पंढरपूरची वाट पाहते. वारी म्हणजे एक दिवस नाही, एक आठवडा नाही. वारी म्हणजे अख्खं आयुष्य नामात जगण्याची सवय.
वारी म्हणजे आपण कोण आहोत हे विसरून विठोबाचं होणं. वारी म्हणजे काय हा प्रश्न विचारला की उत्तरात फक्त शब्द येत नाहीत, येतो एक अनुभव, एक भाव, एक अद्वैत.
हो, माहिती आहे तुम्हाला वेळ नाही, कामं खूप आहेत किंवा तुमचं असं वाटतं की वारी आपल्यासाठी नाही. पण तरीही निदान हा व्हिडिओ तरी शेवटपर्यंत बघा. शब्द नाहीत, हे अनुभव आहेत. ही चाल नाही, ही भावना आहे. ही गर्दी नाही, हे भक्तीचं घराणं आहे.
कदाचित ह्या एका व्हिडिओतून तुम्ही त्या वारीचा सुगंध, भक्ती आणि शांतता अनुभवाल आणि मनात एकदा तरी म्हणाल, चला, एक दिवस मी सुद्धा जाईन.
चल तर माझ्याबरोबर एक दिवस तरी वारीला जाऊ. कोण म्हणतं की चालणं कठीण आहे? इथं पावलं नाही, मन चालतं. इथं धावपळ नाही, इथं शांती आहे. इथं तुझं माझं काही नाही, इथं सगळंच आपलं आहे.
वारी म्हणजे फक्त चालणं नाही. वारी म्हणजे जगण्याचा अर्थ कळणं. वारी म्हणजे एकच आवाज, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
का यावं वारीला? कारण इथं पावलोपावली भक्तीचा ओघ वाहतो. इथं थकलेलं शरीर चालतं, पण मन उधाणलेलं असतं. इथं रस्ता नाही, ही तर विठोबाच्या भेटीची वाट आहे. लाखो पावलांनी निर्माण केलेली ही एक वाट आहे, जी आत्म्याला शांततेकडे नेत नाही, तर त्या पंढरीनाथाच्या चरणी उभी करते.
कोणी यावं वारीला? जी शोधतायत स्वतःला ते यावं वारीला. जे हरवलेत दुनियेच्या गर्दीत ते यावं वारीला. जे थकलाय आयुष्याच्या घड्याळात ते यावं वारीला. जी पाणावलेले डोळे घेऊन जगतायत ते यावं वारीला. इथे कोणीच परका नाही. इथे कोणाचंही नाव विचारलं जात नाही. इथे विचारलं जातं फक्त एकच, तुमचं मन विठ्ठलाशी जोडलेलं आहे का?
वारी म्हणजे चालणं नाही, वारी म्हणजे अनुभवणं. वारी म्हणजे भेट. वारी म्हणजे विठोबाच्या कुशीत विसावणं.
Mauli, mauli, mauli.
ज्याच्या हृदयात प्रेम आहे, ज्याच्या ओठांवर नाम आहे आणि ज्याला शांती हवी आहे, तो यावा, वारीला यावा.
अरे, एवढी गर्दी, हजारो लोक, पण कुठं काही गोंधळच नाही. हे कसं शक्य आहे?
यालाच म्हणतात वारी चालते, सेवा चालते. इथे भक्ती आहे, पण त्याचबरोबर शिस्तसुद्धा आहे.
आता पहिल्यांदाच आलोय. वाटलं होतं की एवढ्या लोकांमध्ये पाणी, जेवण, टॉयलेट्स यासाठी फार त्रास होईल.
इथे दर काही अंतरावर पाण्याच्या गाड्या थांबलेल्या असतात. सकाळी आणि संध्याकाळी खास डॉक्टरांच्या मेडिकल गाड्या येतात, फक्त सेवा करायला. आणि हो, पोर्टेबल टॉयलेटसुद्धा आहेत. स्वच्छ ठेवले जातात, कारण warkari स्वच्छतेला देखील भक्ती समजतो.
पोलिसांचं तर खूपच कौतुक वाटतं. शांततेनं कामं करतायत, कुणालाही त्रास न होता.
हो रे, पोलीस, होमगार्ड, स्वयंसेवक सगळे आपापल्या जागी सज्ज. त्यांना कर्तव्य वाटत नाही, त्यांना वाटतं ही माऊलींची सेवा.
म्हणजे वारी म्हणजे फक्त भक्ती नाही, ही तर एक मोठी चालती बोलती व्यवस्था आहे.
<laughs> हो, वारी चालते, सेवा चालते, भक्ती चालते आणि माणुसकी पावलोपावली भेटते.
अरे, एवढी गर्दी आहे, पण इथे ना सगळंच प्रेमाने मिळतं. कोणी चहा देतो, कोणी लस्सी, कधी वाटेत अचानक कोणीतरी फळं हातात देतो. कधी थांबावं तर कोणीतरी म्हणतं, घ्या हं, औषधं मोफत आहे.
पण हे सगळे कोण आहेत? कोणत्याही स्टॉलवर बोर्ड नाहीत, नाव नाही.
त्यांचं नाव माहीत नसलं तरी त्यांची भावना सगळ्यांना माहिती आहे. ह्या लोकांच्या हातात विठोबा दिसतो. त्यांची कृती म्हणजे माऊलीची मूर्तीच.
म्हणजे सेवा म्हणजेच भक्ती.
हो, वारीत इथे सगळं प्रेमाने दिलं जातं. ही सेवा नाही, ही तर विठ्ठलाची भेट आहे.
पलीकडून warkari तर अलीकडून ट्रक जात आहेत. अशा प्रकारे पायवारीचा हा जो सोहळा आहे तो खूप छान प्रकारे टाळ वाजवत, फुगड्या खेळत, भक्तिमय वातावरणाचा सगळे आनंद घेत आहेत. उभं ringan तरडगाव येथे एक प्रसिद्ध म्हणजे गोष्ट म्हणजे ती की उभं ringan. काही जणांना उभं ringan हे माहितीही नसतं, पण तरडगाव येथे उभं ringan हे होतं. आणि आज तरडगाव येथे ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचा आज मुक्काम आहे. तर असं भक्तिमय सोहळा आपणही साजरी करत आहोत.
आणि आपल्या संगे warkari खूप आनंदात पायी वारीचा सोहळा साजरी करत आहेत. बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आता ट्रॅफिक आहे.
Vitthala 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 Vitthala
mauli mauli नीट जावा mauli. हे खूप छान असं रहस्य म्हणजे खूपच छान सोहळा, सगळे आनंदात आहेत.
अरे, पाऊस अंगावर कोसळतोय, कपडे पूर्ण भिजलेत, काही जण थांबले तरी नाहीत रे. ही वारी आहे भाऊ, इथे पाऊस थांबवू शकत नाही आणि उन्हा थकवू शकत नाही. इथं सरी अंगावर पडतात, पण भक्ती मनात साठते. वारा झोंबतो, पण गजर नाही थांबत. ज्ञानबा तुकाराम. पण ह्या माऊल्या शांतपणे चालतायत, कारण त्यांच्या पावलात पाणी नाही, त्यांच्या पावलात विठोबाची वाट आहे. भिजलेलं शरीर थरथरतं, पण मन मात्र विठोबाच्या भेटीनं थरथरतं. इथे कोणी विचारत नाही तुझं नाव काय. इथे फक्त एकच ओळख असते, तू पण माझ्यासारखाच warkari आहेस.
वारीत अनोळखी लोक एकमेकांचे होतात. ही वाट विठोबाकडे जाते, पण प्रत्येक पावलावर माणुसकीचं दर्शन घडतं.
हे बघ, वाटेच्या समोरचं मंडळ काय सादर करतंय.
वारीत रस्त्याने जे खेळ खेळले जातात ते केवळ खेळ नाहीयेत, तेच तर भावनेचं सादरीकरण आहे.
हो रे, वारी म्हणजे फक्त चालणं नाही, वारी म्हणजे चालताना जगण्याचं नाट्य अनुभवणं.
कोणी विठोबावर नाटक सादर करतो, कोणी समाज प्रबोधन करतं.
म्हणजे चालणारे भक्त आणि वाटेवर थांबलेले कलाकार दोघंही माऊलीची सेवा करतायत.
विठोबासाठीची रंगभूमी.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
हे टाळांचा आवाज, असा वाटतोय की विठोबाचं नाव प्रत्येक थापेत घुमतंय.
हो रे, टाळ म्हणजे नादब्रह्म, मृदुंग म्हणजे विठोबाच्या पावलांचा ताल. या दोघांत विठोबाचं दर्शन होतं आणि चालताना मन एकतान होतं.
या फडकणाऱ्या पताका बघ, त्या जणू आकाशात भक्ती लिहितायत.
पताका म्हणजे दिंडीची ओळख, गावाचा अभिमान.
आणि त्या रंगात मिसळलेली निष्ठेची साक्ष. ती जिथे फडकते, तिथे भक्तीचा वारा वाहतो.
आणि हे बघ, त्या माऊलीच्या डोक्यावर तुळस, इतकी नाजूक पण इतकी दृढ.
तुळस डोक्यावर म्हणजे मी मातेचा भक्त आहे आणि माझं मस्तक माऊलीच्या चरणी झुकलेलं आहे. ही तुळस केवळ झाड नाही, ती वारकऱ्याच्या भक्तीची सावली आहे.
एका टाळात, एका पताकेत, एका तुळशीच्या कुंडीत एवढं भक्तीचं आकाश लपलेलं असेल हे आज समजलं. काय गडबड चालली रे इथं? सगळी दिंडी थांबली वाटतंय.
अरे थांब, हे बघ, माऊलीचा घोडा उभ्या रिंगणात प्रवेश करतोय. हा क्षण फक्त डोळ्यांनी नाही, मनाने बघायचा असतो.
घोडा इतक्या वेगात पळतोय आणि वारकरी एकसंध उभे आहेत. किती शिस्त, किती ऊर्जा!
हो रे, हा उभ्या रिंगणाचा क्षण म्हणजे भक्तीचा विस्फोट. घोड्याचं पाऊल जमिनीवर पडतं तसं जणू प्रत्येकाच्या हृदयात एक स्पंदन उमटतं की जय हरी विठ्ठल.
हा फक्त एक खेळ वाटत होता, पण हे तर एक अद्भुत रीत आहे.
हा घोडा म्हणजे माऊलीची शक्ती. त्याच्या प्रत्येक फेरीत वारकऱ्यांचं श्रम, त्याग आणि भक्ती विठोबाच्या चरणी पोहोचतं.
मी पहिल्यांदाच अनुभवलं, भक्तीला घोड्याच्या पावलांनी वेग असतो. बघ रे, समोर माऊलींची palkhi आली. चार बैल रथ खेचतायत. किती तेज आहे त्या पालखीभोवती.
हो, हा क्षण म्हणजे आयुष्यभर वाट पाहिलेला दर्शनाचा क्षण. माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी लाखो पावलं थांबली आहेत, पण मन मात्र विठोबाच्या वेगानं धावतायत.
हे चार बैल इतक्या भक्तीनं रथ ओढतायत, जणू त्यांनाही माऊलीची कृपा लाभलेली आहे.
हा रथ नाही रे, ही ज्ञानेश्वरी वाट आहे, जी ज्ञानेश्वरांनी आपल्यासाठी उघडली आणि त्यांच्या पादुका म्हणजे आपल्याला मिळालेला शब्दांचा साक्षात विठोबा.
मी काही बोलू शकत नाही आता. फक्त हात जोडून डोळे मिट, कारण माझ्यासारख्या पापी जीवासाठी माऊली स्वारी आलीये.
mauli, mauli, mauli.
अरे, माउलींची palkhi दिसतीये, पण पोलीस सारखे लोकांना मागे करतायत.
हो, ही केवळ गर्दी हटवणं नाही, ही तर पादुकांची मर्यादा राखणं आहे. माउलींच्या रथाच्या भोवती पवित्रता असते. त्या हद्दीत पाऊल टाकायचं धाडस सुद्धा भक्तिभावानेच व्हायला हवं.
लोकांची श्रद्धा प्रचंड आहे, पण कधी ती ओसंडून जातीये. मग पोलीस काय करणार?
पोलीसही इथं फक्त पोलीस नाहीत, ते रक्षक आहेत माउलीच्या स्वारीचे. त्यांचं काम म्हणजे गर्दीची दिशा भक्तीकडे वळवणं आणि गोंधळाला थांबवणं.
म्हणजे इथं भक्ती आहे, पण शिस्तीसोबत.
वारीत भक्ती चालते आणि तिच्या दोन्ही बाजूंना एकीकडे पोलीस असतात तर दुसरीकडे mauli.
अरे, उन्ह काय अंगावर तडाखतंय रे! तापलाय रस्ता, पाय भाजले वाटतात.
हो, वारी म्हणजे तपश्चर्या. दुपारी सूर्य जणू परीक्षा घेतो, तुझी भक्ती खरी आहे का म्हणून.
कधी पाऊस, कधी वारा, कधी झाडही नाही विश्रांतीला.
पण लक्षात ठेव, पोटात भूक असते, पायात थकवा असतो, पण मनात चालू असतं फक्त एकच, विठोबा नामस्मरण. आणि हे नामच असतं जे वारकऱ्याला थांबू देत नाही.
बघ रे, त्या माउलीच्या कपाळावर गंध आणि बुक्का, किती तेज वाटतंय त्यांच्या चेहऱ्यावर.
हो, गंध म्हणजे भक्तीचा सुवास आणि बुक्का म्हणजे विठोबाच्या चरणाशी असलेली एकतानता. वारीत प्रत्येक कपाळावर बुक्का असतो. तो केवळ शोभेसाठी नाही, तो म्हणतो, मी warkari आहे, मी माउलीचा आहे.
सुगंधाचा असा भक्तिमय अर्थ हे आज प्रथमच समजलं.
वाटतं माउलींच्या प्रेमाचा गंध दरवळतोय.
हे बघ, इतके लोक आणि सगळ्यांसाठी जेवण तयार होतंय. कोणी भाजी चिरतोय, कोणी पोळ्या लाटतोय, कोण शिजवतंय.
हो रे, वारीच्या मुक्कामी स्वयंपाक हे भक्तीचं अद्वितीय रूप आहे. इथे कोणी बावर्ची नसतो, सगळेच सेवक असतात. कोणी भरपावलं चालत आलं आणि येताच हात धुवून भाजीमध्ये उतरलं.
किती वेळ लागतो असेल इतकं सगळं शिजवायला?
वेळ मोजत नाही तिथे. इथे फक्त पंगत मोजली जाते आणि प्रेमाने वाढलेली पोळी लक्षात ठेवली जाते. इथे ताटात काय आहे यापेक्षा त्या ताटात कोण वाढतंय हे महत्वाचं असतं.
खरंय, जेवताना मी विसरलो मी कुठून आलोय. इथं सगळेच एकाच घरातले वाटतात.
कारण विठोबा एक आहे आणि त्याची वारी म्हणजे प्रेमाची एकजूट पंगत.
बघ, त्या माऊल्या भाकरी भाजतायत, पण हात मात्र थांबत नाहीयेत.
हो रे, ही चूल म्हणजे त्यांचं तीर्थक्षेत्र आणि भाकरी म्हणजे विठोबाला वाहिलेलं अन्न. त्या एका तव्यावर रोज हजारो पोटं भरतात, पण त्या माऊलीच्या चेहऱ्यावर फक्त समाधान असतं.
अरे, पाहिलंस का? तव्यावर फुललेली भाकरी आणि त्याबरोबर फुलणारी भक्ती.
इथे तव्यावर भाजते भाकरी आणि काळजावर भाजते त्यांची श्रद्धा. ह्या माऊल्या फक्त अन्न देत नाहीत, त्या प्रेम वाढतायत हाताने, मनाने, जीवाने.
या मातांचं नाव कुणालाही माहीत नसेल, पण यांच्यामुळेच वारीची उष्मा, भक्ती आणि ताकद टिकून आहे.
या भाकऱ्या म्हणजे तव्यावर फुललेलं विठोबाचं प्रेम आहे.
ते बी बा पाटली दुसऱ्यांदा पाटली तर अजून त्याचीच आहे.
कुठं आहे? अयो, खरंच की आलंय. लावा पाणी. हे असं का झालंय?
त्या फोटोंना पण ह्याच्यातलं दाखवायला.
त्यामुळे तिकडे आली.
मी तशीच हसलेला तिथे निघाला तिकडून काढता तिथे तिकडून काढता तिकडून.
आजचा दिवस संपला. पाय थकलेत, शरीर दमले, पण मन अजूनही गजरात आहे.
हो रे, वारीत आजचा विसावा म्हणजे केवळ थांबणं नाही, तो असतो उद्या पुन्हा चालायला मिळण्यासाठीची शक्ती गोळा करणं.
कोणी अंथरूण टाकतोय, कोणी चपला आवरतायत, कोणी उद्याच्या वाटेसाठी डोकं मोकळं करतंय.
वारी थांबते शरीराने, पण मनाने ती कधीच थांबत नाही.
उद्याची वाट लांब आहे, पण माऊलीच्या नावाने तीही जवळच वाटते.
आजचा अंधार म्हणजे उद्याच्या पहाटेची वाट. वारी चालेल, कारण त्या वाटेवर श्री विठोबा उभा असेल.
कशी वाटली आजची वारी? त्या माऊल्या, त्या टाळ, त्या गजरात हरवून गेलात का?
मी मात्र प्रत्येक क्षण जगलो. पावलोपावली माऊलीचा स्पर्श जाणवला आणि वाटलं, वारी ही फक्त चालण्याची नाही, तर जिवंत होण्याची वाट आहे.
तुम्हालाही हे सगळं मनापासून भावलं असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण आपली पुढची वारी अजून सुंदर होणार आहे तुमच्यासोबत.